मी अर्चना घुगरे, सीटू संघटना राज्य कोषाध्यक्ष. आज आमच्या आंदोलनाला भेट देण्यासाठी विद्याताई चव्हाण राष्ट्रवादी काँग्रेसच्या येऊन गेल्यात. त्यांनी जेव्हा भाषण दिलं, महिलांना पाठिंबा दिला, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की तुमच्या काही 3 महिला आणि 2 पुरुष आमच्यासोबत चला, मी मुख्यमंत्र्यांसोबत तुमची बोलणी करून देतो आणि त्यांची भेट करून देतो. त्यावर आमच्या कृती समितीने निर्णय घेतला की ताईसोबत 5 लोकं पाठवणार. आम्ही 5 लोकं त्यांच्यासोबत गेलो असता त्यांनी मुख्यमंत्री साहेबांसोबत आमची भेट घालून दिली. मुख्यमंत्री साहेबांसोबत आमची भेट घालून दिल्यानंतर ताईंनी त्यांना प्रश्न केला की आझाद मैदानामध्ये 8 दिवस झाले आशा गटप्रवर्तक बसून आहे, तुम्ही त्याच्यावर काय विचार केला आहे? तुम्ही त्यांना एवढ्या उन्हातान्हामध्ये त्या बसलेल्या आहे, तुम्ही त्यांना एखादी पेंडॉल टाकून द्यायला पाहिजे. त्यावर त्यांनी असं म्हटलं की नाही, आम्ही पेंडॉल टाकून देऊ शकत नाही. त्यावर त्यांनी हेही म्हटलं की तुमचा एखादी प्रोग्राम असला तर तुम्ही 25-25 हजार रुपये एका जाहिरातीवर खर्च करता, मग या आशांसाठी का नाही? मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलं की 9 तारखेला माझ्याकडे ह्या आशा वर्कर व गटप्रवर्तक येऊन गेलेल्या आहे आणि आमची चर्चासुद्धा झालेली आहे. त्या चर्चेमध्ये मी त्यांना म्हटलं होतं की आम्ही येणाऱ्या कॅबिनेटमध्ये तुमची चर्चा करू आणि त्यानंतर आम्ही चर्चा झाल्यानंतर बघूया. या कॅबिनेटमध्ये त्यांनी चर्चा केली, पण त्यांनी असं म्हटलं की आम्ही समिती नेमलेली आहे, समितीचा जो रिपोर्ट येईल त्यावर आम्ही विचार करणार. आणि त्यांनी असंही म्हटलं आहे की आज आशा उतरते संपामध्ये, उद्या अंगणवाडी विचारते. त्यावर आम्ही असं म्हटलं की तुम्ही मूल्यांकन करा. त्यावर तेही म्हणाले की हो, आम्ही मूल्यांकन करत आहे की अंगणवाडीपेक्षा आशा जास्ती याच्यामध्ये काम करत असल्यामुळे आम्ही आशा वर्करचा विचार करून राहिलेलो आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला नक्कीच देणार. समिती जे करेल त्याचा रिपोर्ट आल्यानंतर आम्ही विचार करू त्यावर. आणि त्यांना आम्ही विचारलं की तुम्ही आम्हाला कधी निर्णय देणार? त्यांनी असं म्हटलं की निर्णय तुम्हाला आम्ही आताच देऊ शकत नाही. त्यावर आम्ही त्यांना असं म्हटलं की जोपर्यंत तुम्ही निर्णय देणार नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन संपवणार नाही. त्यानंतर आम्ही उपमुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांकडे भेटायला गेलो, त्यांना पण तेच आम्ही म्हटलं. विद्याताईने त्यांना पण तेच सांगितलं आहे की आशा वर्कर 8 दिवस झाले आझाद मैदानावर बसून आहे, त्यावर आपण काय हे करणार? तर त्यावर त्यांनी असं म्हटलं की जे आरोग्यमंत्री तानाजी सावंत आहे त्यांनी घोषणा केली, पण त्यांनी कुणालाही विचारून हे घोषणा केलेली नाही आहे आणि आम्हाला माहीतसुद्धा नव्हतं. हे घोषणा करण्याचा अधिकार फक्त CMचा आहे, मुख्यमंत्री साहेबांचा आहे, तर त्यांनी ती घोषणा करायला पाहिजे होती, पण ही घोषणा तानाजी सावंतनी केली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या आजच्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुमची चर्चा केलेली आहे आणि त्यावर आम्ही विचारही करून राहिलो आहे, त्यासाठी समिती नेमली आहे. त्यावर आम्ही त्यांना पुन्हा विचारलं की निर्णय कधी देणार? त्यावर ते म्हणाले की वेळ लागेल पण आम्ही तुम्हाला देऊ. तर आम्ही त्यांना असं म्हटलं की ठीक आहे, जोपर्यंत तुम्ही निर्णय देणार नाही, GR काढणार नाही, तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन स्थगित करणार नाही. त्यावर ते बोलले की तुमची इच्छा.
म्हणजे बघा, सरकार अजूनही आशांच्या इच्छेवर हे करून राहिली, पण आशांची इच्छा काय आहे की आमचा GR आम्हाला द्या, ही इच्छा आहे, पण ही इच्छा पूर्ण करणार नाही आहे सरकार. दुसऱ्या साईडने म्हणते की तुमची इच्छा. अशा सरकारला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. नाहीतर त्यांनी आमचा GR लवकरात लवकर आमच्या पदरात द्यावा आणि आमच्या ज्या काही मागण्या आहे ते मान्य करून आमच्या सगळ्या आशा वर्कर आणि गटप्रवर्तक भगिनींना GR काढून त्यांच्या घरी वापस जाण्यासाठी मदत करावं, ही हे आव्हान करते. आणि सर्व आशा व गटप्रवर्तक जोपर्यंत GR निघणार नाही तोपर्यंत इथून हलणार नाही, अशा आम्ही सर्व सरकारला सांगू इच्छितो. एवढं बोलतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.